नवरात्री स्पेशल गव्हाच्या पिठाची कडाकणीची रेसिपी आज आपण पाहणार आहे, जे की झटपट घरीच असणाऱ्या साहित्यापासून बनवून तयार होणार आहेत आणि खायलासुद्धा मस्त खमंग कुरकुरीत आणि स्वादिष्ट लागतात. आमच्या इथे देवाला कडाकण्याचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. या वाटीने मी सर्व मोजून घेतलेले आहे एकाच वाटीने. तर या वाटीने 2 वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आहे, 1/4 वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडंसं तेल लागणार आहे आपल्याला. नाश्त्याच्या चमच्याने 2-2.5 चमचे तेल घेतलेलं आहे. सूट पावडर आहे, वेलची पावडर आणि थोडंसं मीठ लागणार आहे. पातेल्यात मी आता गूळ घातलेला आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. आता गूळ विरघळून घेऊया. मी गूळ विरघळून घेतलेला आहे. आता आपण शोधून घेऊया, कारण का तर गुळात काहीतरी घाण असले म्हणजे त्यामुळे निघून जाते. गव्हाचे पीठ मळून घेऊया आपण आता. बेसन आणि मी याच्यात बडीशेप दाखवायची राहिली होती, 1 चमचा बडीशेप बी घेतलेली आहे. सूट, बडीशेप, वेलची पावडर आणि थोडंसं मीठ आहे. मिक्स करून घ्यायचे चांगले याला. गरम तेल करून घालायचे. तेल घालून चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि बघायचे याच्यात कितपत हे झालेलं आहे. गरम तेल टाकल्यानंतर लगेच हात घालू नका, नाहीतर हाताला चटके बसतील. व्यवस्थित असे मिक्स करून बघायचे, चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले मिक्स करून घेतलेले आहे. मी पीठ एक जीव करून घेतलेलं आहे. असं मुठ्ठी बनली पाहिजे, हे पहा, असं मुठ्ठी मोठी अशी बंद केली पीठ घेऊन की असं बनलं पाहिजे. इतपत तेल घाला. चला तर आता मळून घेऊया. मळून घेते मी आता. मी आता हे मळून घेतलेलं आहे. तेल लावून ठेवायचे.
चांगलं मळून घ्यायचे. तेल लावून आता 5 मिनटं ठेवणार आहे याला भिजत. 5-10 मिनटं झालेले आहेत. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, आणखीन एकदा असं मळून घ्यायचं. हे असा एवढे एवढे मी गोळे तयार केलेले आहेत. तुम्ही एक मोठा असं घेऊन बी लाटून वाटीने कशाने तर कट करू शकता. मी एवढा घेतलेला आहे. थोडंसं तेल लावायचं आणि लाटून घ्यायचं. छान बनतात. जास्त पातळी ठेवायची नाहीत आणि जास्त जाडी करायची नाहीत. एवढी केलेली आहे. कशानं तरी असं एका साईडला असं होल करू शकता असं, कारण का तर आपल्याला माळ घालायची असते देवाला. हे पहा असं, हे पहा असं, असे मी पातळ लाटून घेतलेले. आणि पीठ मळताना जर तुम्हाला गुळाचं पाणी कमी पडलं तर थोडं साधं पाणी घेऊन मळायचे व्यवस्थित. जास्त घट्टही ठेवायची नाही आणि पातळी करायची नाही, मग व्यवस्थित येतात. हे तुम्ही मोठी चपाती अशी लाटून घेतली ना चपातीसारखी अशी मोठं, तरी ही वाटीनं कट करू शकता. हे पहा सर्व आता मी लाटून घेते. तेल तापलेलं आहे, मी आता लाटून घेतलेले आहेत, तळून काढूया. गॅस कमीच ठेवायचा. तेल तापलं की गॅस कमी करा. कमी गॅसवर छान तळून निघतात. कमी गॅसवर तळले तरच कुरकुरीत छान होतील. हे पहा अशी छान तळलेली आहे. कमी गॅसवर तळायची म्हणजे छान बनते. खालूनही चांगली आता भाजलेली आहे, तळलेली आहे. काढून घेऊया. चांगलं तेल नितळून मग काढायचे.
अशा सर्व तळून घ्यायच्या कमी गॅसवर. हे पण छान मी आता तळून घेतलेले आहे. हिला काढूया. अशापैकी अशा आता मी सर्व तळून घेते. हे सर्व कडाकणी मी आता लाटून तळून घेतलेले आहेत. हे पहा, कुरकुरीत छान होतात. हे असे बनवायचे. हे पहा असे, हे पहा छान होतात. असे करून पहा एकदा नक्की. हे पहा, कुरकुरीत छान होतात. करून नक्की पहा. आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.